सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तात्या म्हणत असतात की माझ्या सावरीने काय केलंच नाही तर हे असं कसं घडलं? त्याच वेळेला मग आता अधिराज वैतागूनच म्हणतो की तात्या, हे पण कोणीतरी घडवलं आहे ना, कोणीतरी काहीतरी केलंय, त्याशिवाय सावरीवर असा आरोप कसा काय लावला कॉलेजानं? काहीतरी नक्कीच झालंय. सावरे, आठवण्याचा प्रयत्न कर, नेमकं मध्ये मध्ये काय घडलं होतं ते. तू जोपर्यंत कॉलेजला जात होतीस तोपर्यंत मध्ये काय गोष्टी घडल्या त्या जरा आठवण्याचा प्रयत्न कर. त्याच वेळेला मग सावरी म्हणते की दाद्या, अरे मी समध्या गोष्टी सांगितल्या तुला. अरे मी कॉलेजला गेली त्यानंतर डायरेक्ट मी शिपाईशी बोलली आणि मला घेऊन गेले. तेव्हा मग आता तो म्हणतो की आठवण्याचा प्रयत्न कर, जेव्हा आपली गाडी बंद पडली होती तेव्हा नेमकं काय काय घडलं. तेव्हा ती आठवते, ती म्हणते की दाद्या, मध्येच आपली रस्त्यात गाडी बंद पडली होती, त्यानंतर मग आपण लिफ्टची वाट बघत होतो आणि त्यावेळेला नेमकी नित्या मॅडम समोरून आली. आता नित्यामध्ये आल्याबरोबर त्यांच्या डोक्यात प्रकाश पडू लागतो. सावरी आता पटकन विमलकडून उठून म्हणते की अरे दाद्या, त्यावेळेला नित्या मॅडममध्ये आल्या होत्या आणि नित्या मॅडमने मला लिफ्ट दिली होती. हे ऐकल्यानंतर तिला आता लक्षात येऊ लागतं, ती घाबरते. त्यानंतर ती म्हणते की मध्ये तो ईशान पण गाडीमध्ये बसला होता, याचा अर्थ त्या दोघांनी मिळून तर काही केलं नसेल ना. आता विमल ही म्हणते की म्हणजे नित्या मॅडम, असं म्हणून ती घाबरते. त्याच वेळेला पाहुणी वैतागूनच म्हणते की झालं, मला वाटलंच होतं की या नित्यानेच काहीतरी केलं असणार. नित्या आपल्या राजच्या जीवावरच उठलेली आहे, कोणत्याही बाजूने त्याला सुखी होऊ द्यायचं नाही असा विडाच तिने उचललेला आहे. आणि अख्ख्या गावासमोर त्या दिवशी बोलली की सुखाने जगू देणार नाही, विश्वासघात करणार आणि हे सगळं तिनेच केलंय मला माहीत आहे, असं सगळं पाहुणी म्हणत असते. आणि त्यानंतर मग आता रावसाहेब आई आई असा आवाज देत येतो तेव्हा ती त्याला थांबवते. तिचं फोनवर बोलणं चालू असतं. त्यानंतर आता ईशान देखील तिचीच वाट बघत असतो की ती काय बोलत आहे. तेवढ्यात आता वसुंधरा म्हणते की काय झालं, मला काय बोलायचं होतं का तुम्हाला? तेव्हा मग आता ईशान म्हणतो काय झालंय रावसाहेब, इतके जोरजोरात ओरडत का आलात तुम्ही? तेव्हा मग तो म्हणतो की ऐकली का काय बातमी पसरली गावात, ती सावरी म्हणे जीव द्यायचा प्रयत्न करत होती. तेव्हा रावसाहेब म्हणतो की प्रयत्न करत होती म्हणजे तिने दिला नाही का जीव? तेव्हा आता वसुंधरा म्हणते की काय हरकत आहे नाही दिला तरी जीव, काहीच हरकत नाही. त्याच वेळेला ईशान म्हणतो की अहो जीव दिला पाहिजे होता, त्या अधिराजचा काही छोट्या मोठ्या संकटांनी काही बिघडणार नाही, त्याला मोठा झटका लागला पाहिजे तेव्हाच काहीतरी होऊ शकतं. तेव्हा मग आता वसुंधरा म्हणते की हो शहाणे साहेब, जरा थांबा, जरा धीर धरा, काय आहे ना त्याला मोठा झटका तर लागणारच आहे. शेवटी तो ठरला माणूस आणि माणसाला एकावर एक एकावर एक संकटं मिळाली आणि आभाळ कोसळलं की एकदा तरी तो माणूस कोसळणारच की.
त्याचा पण धीर जाणारच की, म्हणूनच आपण तोपर्यंत प्रयत्न करायचे जोपर्यंत त्याचा धीर पूर्णपणे जात नाही, असं म्हणून ती आता तो ठरलाच, त्याचा शेवट झालाच असं तो म्हणते. त्यानंतर नित्या ही जयदीप आणि गौरीचा फोटो पुन्हा बघत असते आणि त्या फोटोचा संदर्भ लावण्याचा ते प्रयत्न करते. ती विचार करते की हे नेमकं सगळं काय आहे आणि माझ्यासोबत असं काय घडत आहे. आणि त्याच वेळेला इथे तिच्या डोक्यामध्ये विविध विचार चालू असतात. ती विचार करते या फोटोचं नेमकं मी काय करू, कसा संदर्भ लावू. तर तिला जोगतिनीचं बोलणे आठवतं. जोगतीन म्हणालेली असते की आता तो संदर्भ लाव, नेमकं हे कोणत्या जन्मीचं नातं आहे आणि कोण नेमका हा कोणता जन्म आहे. त्याच वेळेला नित्या आता त्या फोटोकडे पुन्हा बघू लागते आणि विचार करते की नेमकं काय करू. तितक्यात अधिराज येतो आणि अधिराज नित्या असा आवाज देतो आणि तो फोटो आता तिच्याकडून उडून अधिराजपर्यंत जातो. आता बेडवर पडलेला फोटो अधिराज उचलतो आणि तो फोटो पाहिल्यानंतर तिला आणि त्याला धक्का बसतो. तितक्यातच समोरून शेखरदाजी जात असतात. शेखरदाजी ते सगळं बघतात. अधिराज फोटो बघतो आणि म्हणतो की हे नेमकं काय आहे. तेव्हा तो फोटो पाहिल्यावरती ते म्हणते की हे काय आहे अधिराज, कोणत्या जन्मीचं नातं आहे आणि हा फोटो नेमकं काय सांगतोय, कुठलं लग्न आहे हे, असं सगळं ती त्याला विचारत असते. त्याच वेळेला मग आता अधिराज हा जयदीप गौरी अशी हाक मारतो. आता जयदीप गौरी अशी हाक मारल्यानंतर शेखरदाजींना खूपच आनंद होतो. शेखरदाजी ते सगळं बघत असतात आणि त्याच वेळेला इथे आता अंबाबाईच्या देवळामध्ये घंटानाद व्हायला लागतो आणि त्यावेळेला देवीने कौल दिलेला असतो की एकाच वेळेला हे दोघंही जयदीप गौरी आहेत. त्यानंतर ती म्हणते की बघ ना, आठव ना अधिराज, हे नेमकं काय आहे मला काहीही समजत नाही. आणि हे सगळं घडत असताना आता अधिराजला आणि नित्याला त्यांचं लग्न आठवू लागतं. शेखरदाजी खुश होतात. त्यांना वाटत असतं की झालं आता त्या दोघांनाही सगळं आठवलं. पण अधिराज त्या फोटोकडे बघत म्हणतो की मॅडम, असले फोटो आहेत ना बाजारामध्ये पन्नास रुपयाला बनवून मिळतात, या फोटोंवर माझा विश्वास नाही. तेव्हा ती म्हणते की अधिराज, तुला खरंच असं वाटतंय की हा फोटो मी बनवलाय? मी खरंच सांगते, या फोटोचं मी काहीही केलेलं नाही. हा फोटो कसा आला, कोणत्या जन्मीचा आहे आणि माझ्यापर्यंत कसा पोचला हेही मला समजत नाही आहे. तेव्हा अधिराज म्हणतो की मॅडम, अजून तुम्ही कोणत्या थराला जाणार आहात तुमचे गुन्हे लपवण्यासाठी, तुम्ही केलेल्या गोष्टी लपवण्यासाठी तुम्ही काय काय करणार आहात अजून मला सांगा. त्याच वेळेला मग आता अधिराज असं बोलत असताना नित्या म्हणते की मी काय केलं मला सांग तरी. तेव्हा मग तो म्हणतो की तुम्ही माझ्या सावरीच्या आयुष्याची वाट लावली आहे, तुम्ही तिच्यावर फार मोठा फसवणुकीचा आळ आणला आहे, तिच्या कपाळावर तुम्ही फार मोठा डाग लावलेला आहे. त्यावेळेला मग नित्या म्हणते की तू काय बोलतोयस, तुला काहीतरी कळतंय का, मी असं काय करू? तेव्हा मग आता राजमामध्ये येते. राजमा आल्याबरोबर अधिराज म्हणतो की माझ्या सावरीवरती पेपळफुटीचा आळ आणला या बाईने. तेव्हा शेखरदाजी म्हणतात की नाही मॅडम, असं करू शकत नसतात की हो. पण तरीही नित्याला हाताला धरून तो बाहेर आणतो आणि पोलीस आता येतात. पोलीस आल्याबरोबर अधिराजला धक्का लागतो, कारण गाडीमधून तात्या, विमल, सावरी, पाहुणी असे सगळेजण उतरतात. आता त्यांना गाडीमधून उतरताना पाहून सगळे बघतच बसतात. नेमकं काय घडतंय कोणालाच काही कळत नसतं. आता सावरी देखील बाहेर येते, विमल बाहेर येते. त्यांना पाहून शेखरदाजी म्हणतात की हे नेमकं काय चाललं असतंय की ओ. तेव्हा आता राजमाला देखील कळत नसतं की नेमकं काय सुरू आहे. तिथे अण्णा देखील नसतात, तात्या देखील आता बाहेर येतात आणि ते सगळे आल्याबरोबर आता अधिराज म्हणतो की साहेब, माझ्या बहिणीवरती पेपर फुटीचा आळ आणला होता ना ते या बाईने, या बाईला अटक करा तुम्ही, हिच्यामुळेच माझ्या बहिणीवर इतका मोठा आळ आलेला आहे. तेव्हा मग आता पोलीस म्हणतात की आम्ही त्यांना नाही तर आम्ही तुला अटक करायला आलेलो आहे. हे ऐकल्यावरती अधिराजला धक्का बसतो. तो म्हणतो की मला मला कशापायी अटक करताय तुम्ही? तेव्हा पोलीस म्हणतात की तू खरं तर तुझी जी जमीन जी तुझी नाही ती जमीनच तू अधिकारी इंडस्ट्रीजच्या नावावर केलीस आणि जे दोघांनी कर्ज घेतलं त्यांना गायब केलंस आणि तुझ्यावर पन्नास लाख रुपयांचा दंड आहे तोही तू भरलेला नाहीस, म्हणूनच मी तुला या गोष्टीमधून अटक करत आहोत. तेव्हा तात्या म्हणतात की अहो, माझा तो मित्र होता, आम्ही त्याच्या जामिनासाठी म्हणून कर्ज द्यायला जामीन केला तर त्यात काय हरकत होती. तेव्हा मग आता पोलीस म्हणतात आम्हाला ते काही माहीत नाही, ती दोघंही गायब आहेत आणि पतसंस्थेकडे पैसेही नाहीत, म्हणून आम्ही याला अटक करत आहोत. तेव्हा आता विमल म्हणते की नाही हो, माझा लेक असा काही करणार नाही, तो कोणाला गायब बियब नाही करणार, मी खरं सांगायला तुम्हाला विश्वास ठेवा आमच्यावर. तात्या म्हणतात की हो, माझा लेक असं कधीच करू शकत नाही, तो खूप चांगला आहे, त्याने जमीन नावावर केली ती म्हणजे त्याला काहीच माहीत नव्हतं, तो बळवंत माझा मित्र गायब होईल असं आम्हाला काय माहीत होतं. तेव्हा मग आता पोलीस म्हणतात की या सगळ्यामध्ये आम्ही अधिराजला अटक करणार आहोत. तेव्हा अधिराज म्हणतो की साहेब, काही हरकत नाही, तुम्ही तुमचं काम करा, जोपर्यंत या अधिराजच्या मनगटात ताकद आहे आणि तो त्याच्या पायावर उभा आहे तोपर्यंत या अधिराज जाधवचं कोणी काही करू शकत नाही, तुम्ही तुमची कामं करा. त्यानंतर आता नित्या हे सगळं बघतच बसलेली असते. या सगळ्या गोष्टी घडत असताना तिला आठवतो तो म्हणजे जयदीप आणि तिचा काळ. ज्यावेळेला जयदीपला कामानिमित्त अटक झालेली असते, त्याला कंपनीनिमित्त अटक झालेली असते, ते सगळं तिला आठवतं. तिथे माई आणि तात्या तसंच बोलत होते हे सगळं तिला आठवतं आणि त्याच वेळेला ती पटकन जयदीप असा आवाज देते. त्याच वेळेला शेखरदाजी तिचा तो आवाज ऐकतात आणि त्यांच्या लक्षात आलेलं असतं की नित्याला सगळं आठवत आहे, पण मात्र नित्या त्याच्याकडे बघते तेव्हा शेखरदाजी तिच्याकडे बघून हसत नाहीत आणि सगळेजण निघून गेलेले असतात. नित्या देखील आतमध्ये निघून जाते. तर इथे अधिराजला अटक झालेली असते आणि त्याला लॉकअपमध्ये टाकतात आणि जे पोलीस इन्स्पेक्टरने अटक केलेली असते तो वसुंधरा देवीला फोन लावतो आणि म्हणतो की मॅडम, तुमचं काम झालेलं आहे, अधिराजला आम्ही लॉकअपमध्ये टाकलेलं आहे. तेव्हा ती म्हणते की शाबाश, एक काम तर तुम्ही व्यवस्थित केलं आणि त्याला व्यवस्थित अडकवलेलं आहे ना. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो की हो मॅडम, अगदी तुम्ही म्हणालात तसंच अडकवलेलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा ती म्हणते की त्याची असा पाहुणचार करा ना की त्यांनी जन्मभर लक्षात ठेवलं पाहिजे. तेव्हा मग तो म्हणतोय की हो, स्पेशल माणसं मागवली आहेत त्याचा पाहुणचार करण्यासाठी, ती व्यवस्थित करतील. तेव्हा ती म्हणते की चांगलीच खातिरदारी करा, अगदी लक्षात राहील तोपर्यंत, ओकतोय तोपर्यंत त्याची खातिरदारी करा आणि जन्मभर हे सगळं लक्षात ठेवलं पाहिजे बस. तेव्हा तो म्हणतो की हो, फक्त मॅडम आम्हाला विसरू नका.
तेव्हा ती म्हणते की हो, नाही विसरणार, तुम्ही तुमच्या घरी जायच्या आत तुमचं चहा पाणी तुमच्या घरपर्यंत पोहोचलेलं असेल, फोन ठेवा असं म्हणून ती फोन ठेवते आणि अधिराजचा फोटो आता तलवारीला लावते आणि म्हणते की अधिराज, तुझा आता संप आणि शेवट जवळ आला आहे, खचखच खचाक अशा स्टाईलमध्ये ती बोलते. त्यानंतर आता इथे नित्या ही बॅग्समध्ये पैसे भरत असते. ईशान येतो आणि म्हणतो की नित्या, हे काय करतेस तू, हे पैसे काय करतेस? ती म्हणते की पैसे घेऊन पन्नास लाख रुपये घेऊन मी अधिराजला सोडवायला चालली. तेव्हा तो म्हणतो की अगं तू वेडी आहेस का, कशाला हे सगळं करतेस, काय या सगळ्या फंदामध्ये पडतेस तू, अगं तुझ्यावरच प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्या इंडस्ट्रीजवर, कारण हे पैसे आणि ही जमीन ही अधिराजने आपल्या नावावर केली आहे, तुला माहिती आहे ना, मग त्याच्यात तूही अडकू शकतेस. तेव्हा ती म्हणते की खरं तर तू दिलेले पैसे मधल्यामध्ये गायब केले नसतेस तर अधिराजवर हा प्रसंगच ओढावला नसता, पण त्यासाठी काय केलंय ना हे तुला नाही कळणार आणि तू ते समजू शकत नाहीस. आणि असं म्हणून ती निघून जाते आणि म्हणते की माझ्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस, परिणाम वाईट होतील. अधिराजला आता पोलीस म्हणतात की बाबा तुझा जामीन होत नसतो लवकर, तू मोठ्या काळासाठी त्या आतमध्ये अडकणार आहेस. अधिराज आता टेन्शनमध्ये असतो. तितक्यातच ही केस काही सुटणार नाही असं म्हटल्यावर नित्या म्हणते केस राहिली तर तो आतमध्ये राहील ना, जर केसच नसेल तर काय? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात की मॅडम नेमकं काय म्हणायचं आहे, तुम्ही काय हे पोलीस स्टेशन विकत घेतलं आहे का? तितक्यात संस्थेचा माणूस येऊन म्हणतो की मॅडम तुम्ही का बोलवले? तेव्हा ती म्हणते की हे तुमचे पन्नास लाख रुपये आणि जे कर्ज आहे ते पूर्ण झालं, आता अधिराजवर कसलीच केस नाही. तेव्हा तिथून अधिराज म्हणतो की हे बघा पतसंस्थेवाले माणूस, तुम्ही काही पैसे घ्यायचे नाही आणि पैसे घेणाऱ्याशी आणि देणाऱ्याशी माझा काहीही संबंध नाही असं म्हणून तो गप्प बसतो. त्यावेळेला पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सोमनाथ शालिनीला म्हणत असतो की मॅडम काय करायचं आहे नेमकं पुढे, त्या जयदीपचा म्हणजेच अधिराजचा अडकवायचा आहे की त्याला बाहेर काढायचं आहे. त्यावेळेला आता शालिनी त्याला म्हणत असते की या सगळ्यामध्ये कोणाचा बळी द्यायचा आहे आणि कोणाला बळ द्यायचं आहे असं ती त्याला म्हणून दाखवत असते. अधिराज हा जेलमध्ये झोपलेले असताना काही गुंड त्याच्या आजूबाजूने येतात आणि त्यावेळेला त्याची गाढ झोप लागलेली असते. तितक्यातच काही गुंड त्याचं तोंड दाबतात, त्याचं तोंड रुमालाने दाबतात आणि एक गुंड येतो तो स्क्रूड्रायव्हरने अधिराजवर वार करतो आणि त्याच वेळेला तो जोरात ओरडतो आणि तो ओरडल्यानंतर तिथे नित्या येते आणि ती नित्या जोरात अधिराज असा आवाज देते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.